हिंदी सक्तीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत हिंदी असू नये असं मत अजित पवार यांनी व्यक्त केलंय. पहिलीपासूनच विद्यार्थ्यांवर वेगवेगळ्या प्रकारचं ओझं लादणं योग्य नाही असं अजित पवार यांनी म्हटलंय.
आमची भूमिका ही आहे, काल मुख्यमंत्र्यांनी मीटिंग घेतली. मला असं वाटतं की पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये हिंदी असू नये, पाचवीपासून हिंदी असावं, पहिलीपासून मराठीच त्यांना शिकवावं, मराठी लिहिता वाचता त्यांना यावं. आता आपण पहिलीपासून सेमी इंग्रजी पण सुरू केलेलं आहे. साधारण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचं पण मत असंच येतं की भाषा कुठली शिकू नये ह्या मताचे कुणीच नाही. फक्त बोलण्याच्या संदर्भात पाचवीपासून जरी सुरुवात केली तरी काही हरकत नाही, तेव्हा पाचवीपासून हिंदी सक्तीची करावी.